लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातला प्रचार शिगेला. पश्चिम बंगालमध्ये भाजपच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे डाव्यांसह काँग्रेस, तृणमूल काँग्रेसमध्येही अस्वस्थता, पंतप्रधानांची टीका. विरोधी पक्षांचे नेतेही प्रचाराच्या रणधुमाळीत. पुण्यातल्या शिवाजीनगरमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांची तोफ धडाडणार. उत्तर प्रदेशमधल्या बहुप्रतीक्षित रायबरेली मतदारसंघातून राहुल गांधी तर अमेठीतून किशोरीलाल शर्मा यांना काँग्रेसची उमेदवारी जाहीर. उमेदवारी अर्जही केला दाखल. पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरायचा आजचा शेवटचा दिवस. पालघर मतदारसंघातून डॉक्टर हेमंत सावरा यांनी महायुतीकडून केला उमेदवारी अर्ज दाखल. महायुतीचे उत्तर मध्य मुंबईचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार रवींद्र वायकर तर ठाण्यातून नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पंतप्रधानपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेत उत्साह दिसून येत असल्याचे भाजपा नेते अमित शहा यांचे रत्नागिरीच्या प्रचारसभेत प्रतिपादन. जनतेनं काँग्रेसपासून सावध राहावं आणि भाजपला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं लातूर इथं मतदारांना आवाहन. आणि I P L cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात लढत. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं.